मित्रांनो, सत्यमुखच्या वतीने आपणास नमस्कार व अभिनंदन. आजचा विषय आहे देवेंद्रजी फडणवीस आणि फेक नेरेटिव्ह. फेक नेरेटिव्ह हा शब्द हे देवेंद्रजी यांच्या लक्षात आला आणि ते त्यांच्या अभ्यासामुळे त्यांना समजलं की फेक नॅरेटिव्ह. लोकसभेच्या ज्यावेळी निवडणुका झाल्या त्यावेळेला देवेंद्रजी फडणवीस यांचं असं म्हणणं पडलं की विरोधी लोकांनी फेक नॅरेटिव्ह केल्यामुळे लोकसभेला आम्हाला सीटा कमी मिळाल्या. देवेंद्रजी यांनी अभ्यास केला आणि विधानसभेला विरोधी लोकांच्या ज्या ज्या फेक नॅरेटिव्ह होत्या ते त्यांनी जनतेपुढे अगदी मन मोकळेपणाने मांडल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी पटवून दिलं की विरोधी लोक एक खोटं बोलायचं, ठरवून खोटं बोलायचं आणि शंभरदा तेच ते विषय बोलायचा, म्हणून ते जनतेच्या डोक्यात वाटते की हे बाबा शंभर टक्के खरं आहे. हे विषय भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीच्या डोक्यात आला आणि त्यांनी विरोधी लोकांचं वस्त्रहरण करायला सुरुवात केली आणि एक एक पदर उघडत गेले आणि कसे खोटे बोलतात हे त्यांना दाखवून दिलं. राहुल गांधी यांची तर आज अशी प्रतिमा जा तयार झालेली आहे, शेंबडी पोरंसुद्धा म्हणतात की हो पप्पू आहे, कारण की त्यांनी एवढं खोटं बोलतात, एवढं खोटं बोलतात व त्यांच्यावर केसेसुद्धा दाखल होतात आणि सुप्रीम कोर्टात त्यांना माफी मागावी लागते. परंतु एरे माझ्या मागल्या, जनतेचे प्रश्न न सोडिता, जनतेची कामे न करता सत्ताधाऱ्यांना फक्त नावं ठेवायचे आणि सत्ता मिळवायची असं होऊ शकत नाही. पुढाऱ्यांच्या पेक्षासुद्धा, नेते मंडळीच्या पेक्षासुद्धा जनता हा फार हुशार आहे, जनता अभ्यासू आहे आणि त्या पद्धतीने कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला मतदान करायचं याबद्दल जनतेला काही सांगावं लागत नाही. मित्रांनो, आता परत मोर्चा निघाला, सत्याचा मोर्चा. सत्याचा मोर्चा कोण काढतात? हे विरोधी लोक एकत्र येऊन. जनतेला माहीत आहे की सत्यवचन बोलणारा आणि सत्याप्रमाणे वागणारा एकच माणूस होऊन गेला, तो सत्यवती राजा हरिश्चंद्र. आणि म्हणून तुम्ही कितीही सत्याचे मोर्चे काढले तरी भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी ह्या विरोधी लोकांना उघड करत असून त्यांनी कुठे कुठे खोटं बोलतात ते पुराव्यासह जनतेसमोर मांडत असतात. हे फेक नेरेटिव्ह परत सुरुवात झाली असे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी सांगतात. ते खरं आहे ते, कारण की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ह्याच्या निवडणुका आहे. यामुळे परत विरोधी पक्षाने फेक नॅरेटिव्ह चालू केलं आहे आणि यापासून जनतेने सावध राहायला पाहिजे. म्हणून पुराव्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते मंडळी हे सर्व जनतेला पुराव्यासह पटवून देत असतात. मित्रांनो, खरोखर ज्याला मोठं व्हायचं असेल, नेता व्हायचं असेल की लोकांचं भलं करायचं असेल, ते दुसऱ्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करत बसले, दुसऱ्यांना नावं ठेवत बसले आणि त्यातच त्यांनी वेळ घालवत बसले तर त्यातून काही साध्य होत नाही. आणि त्यातून काही साध्य होत नसल्याने त्यांना जनता निवडून देत नाही आणि कायम त्यांना विरोधी पक्षामध्ये बसावं लागते.
सत्यमुखच्या वतीने आम्ही लोकांच्याकडून कौल घेतला आणि हे जे जनतेचा कौल आहे आणि असे कौल मी मागे सुद्धा व्हिडिओद्वारा लोकांना सांगितलेले आहे आणि ते शंभर टक्के खरे पडलेले आहे. जनता केव्हाही चुकीचं बोलत नाही. ह्या खेपेला जनताचं असं मत पडतोय की भारतीय जनता पार्टी नगरपालिका, महानगरपालिका, तालुका पंचायत, जिल्हा परिषद हा सर्व ठिकाणी एक नंबरचा राजकीय पक्ष म्हणून असेल. बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टी सत्तेवर असेल. दोन नंबरला एकनाथजी शिंदे शिवसेना पक्ष असेल. हे मी म्हणत नाही, हे जनता म्हणा लागली आहे. जनतेचा कौल आहे, जनतेचा अभ्यास आहे. आणि तीन नंबरला अजितदादा पवार येणार. मग शेवटी सत्ता त्यांचीच आहे. जे माणसं आपल्या तत्वेला आणि निष्ठेला चिटकून राहतात, पैसेसाठी सत्तेसाठी जे दगाफटका करत नाही, विश्वासानं वागतात, ते लोक सत्तेमध्ये टिकून राहतात आणि सत्तेमध्ये येतात. काही वेळेला निष्ठावान माणसाला त्रास भोगावा लागतोय, प्रामाणिक माणसाला परीक्षा असते, पण त्यांनी निष्ठेने राहिले, चांगले वागले तर ते जनत्या जनताच्या लक्षात असते की आमचा कोण आणि परका कोण. मित्रांनो, हे देवेंद्रजी फडणवीस हा व्यक्तीने लोकांचा एवढा विरोधी लोकांचा विरोध असून, टीका टिप्पणी असून ती व्यक्ती संयमाने बोलतात, चांगले वागतात आणि कुणाचंही म्हणणं शांतपणाने ऐकून घेतात, कुणाच्यावर कोठे आरोप करत नाही. आणि हे आरोप करत नसल्यामुळे लोकांच्या मनात एक आदराचं स्थान देवेंद्रजी फडणवीसबद्दल झालेलं आहे. आणि ह्या देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या कार्यकर्त्यांना निवडून आणणार आणि नगरपालिका, महानगरपालिका, तालुका पंचायत, जिल्हा परिषद हा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा शिवसेना एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या सहकार्याने व काही ठिकाणी विरोधाने सुद्धा त्यांनी एकत्र येणार आणि त्यांनी सत्ता मि मिळवणार. फक्त याबद्दल म्हणायचं झालं तर एकच गोष्ट आहे, एकच गोष्ट आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या डोक्यात आलेलं आहे की फेक नॅरेटिव्ह चाललेला आहे आणि ते जनतेला पटवून द्यायला लागलेलं आहे आणि हेच जनतेचा अभ्यास आहे. म्हणून आत्ता महाराष्ट्रात जे सत्ताधारी म्हणजे तीन पक्ष आहे तेच परत नगरपालिका, महानगरपालिका, तालुका पंचायत, जिल्हा परिषदमध्ये निवडून येणार. मित्रांनो, आपणास आवडलं तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, ऑल बेल आयकॉन ऑन करा आणि लोकांच्या अभ्यासासाठी, लोकांच्या माहितीसाठी तुमच्या मित्रमंडळींना पाठवा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.